रिक्षा परवानाधारक ताई सविताताई वैराट आणि अजूनही अ, अपेक्षित आहेत तर नंदाताई वाडकर. तर या सर्वांचं मी मनापासून कामगार दिनानिमित्त त्यांचं त्यांना शुभेच्छा देतो. आणि आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे प्रत्येक वेळेला एक सामाजिक कार्य करण्यासाठी अग्रेसर असताना संघटनेतर्फे विविध प्रकारचे आपण कार्यक्रम घेत असतो. यामध्ये कोरोना काळामध्ये अ, तुम्हा सर्वांना माहितीच असेल की आपण मोफत रिक्षा रुग्णवाहिका सेवा घेतली होती. त्यामध्ये एकशे दोन रिक्षांसह आपण एकोणचाळीस दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन मोफत रिक्षा रु- रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स सेवा दिली होती. त्याच्यानंतर पण ही परंपरा आपण कायम ठेवत मागच्या वर्षी आता फयाजभाईंना जे म्हणजे बघतो रिक्षावाला संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि रिक्षा चालक सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे माहिती आहे की डिसेंबरमध्ये ज्या वेळेला आपलं आंदोलन झालं बाईक टॅक्सीच्या विरोधात, त्यावेळेला काही आपले सहकारी रिक्षा चालक व रिक्षा सहकारी संघटनेचे काही पदाधिकारी यांना जेल यात्रा भोगावी लागली होती. त्यावेळेला सुद्धा आझाद रिक्षा चालक संघटना स्थापन झाली नसताना सुद्धा आपण एक रिक्षा चालक सहकारी म्हणून त्या सर्व रिक्षा चालक बांधवांच्या घरी जाऊन त्यांना आपण रेशन किटचं वाटप सुद्धा केलं होतं. आणि हीच परंपरा कायम राखत रिक्षा संघटना स्थापन झाल्यानंतर आपण पालखीच्या वेळेला वारकरी सेवा दिली, अन्नदान केलं, श्रमदान केलं, जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं आणि तीच परंपरा कायम राखत मागच्या वेळी दि दिवाळीच्या वेळेला आपण रिक्षा चालक तसेच रिक्षा संघटनेचे काही पदाधिकारी व इतर सर्व मान्यवर रिक्षा चालक सहकारी यांना आपण दिवाळीच्या निमित्ताने मिठाई वाटप केली, भेटवस्तू वाटप केले, तसेच महिलांसाठी आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा केला होता. म्हणजे एक आदर्श आपण ठेवत आलेलो रिक्षा संघटनेमार्फत. आणि ते दिवाळीचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण येरवडा जेल येथील खुले कैदी जे असतात त्या खुले कैद्यांना सुद्धा आपण दिवाळीनिमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम घेतला. हीच परंपरा कायम राखत मागच्या वेळी ऑफिसमध्ये असताना एक पंधरा दिवसा अगोदर माझी आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष अविनाश वाडेकर साहेब तसेच माझी मुलगी, मला अभिमान आहे मी तिचा वडील आहे म्हणून, तर अशी इथे माझी मुलगी सिमिनाज मुजावर जी संघटनेची सह सल्लागार आहे आणि सहखजिनदार सुद्धा आहे, म्हणजे ते संघटनेचा एक पाठीचा कणा आहे. यांच्याशी बोलत असताना मग त्यांच्यानंतर मी आपले पुणे शहर अध्यक्ष मधुकर यादव साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा केली की एक मे निमित्ताने किंवा महाराष्ट्र दिनानिमित्ताने आपण आपले जे रिक्षा चालक आहेत यांच्यासाठी एखादा कार्यक्रम उपक्रम आपण राबवावा, तर कोणत्या प्रकारचा उपक्रम आपण राबवायला पाहिजे याबाबत चर्चा केली असता शेवटी मी हा निर्णय दिला की आपण आजपर्यंत जे करत आलो, प्रत्येक वेळेला वेगवेगळे काही ना काही कार्यक्रम घेत आलेलो आहोत. तर या वेळेला आपण पुण्यातील जे ज्येष्ठ रिक्षा चालक आहेत, जे म्हणजे साठच्या साठ या वयाच्या पुढे आहेत आणि आज आमच्या आपल्यासोबत आपल्या आजूबाजूला जे काही वरिष्ठ ज्येष्ठ रिक्षा चालक बसलेले आहेत, त्यांच्यापैकी एक रिक्षा चालक ते असे आहेत ज्यांचं वय आहे आजच्या तारखेला चौऱ्याहत्तर वर्षे, पण आरोग्य टिकवण्यासाठी आणि रिक्षा व्यवसाय हा एक लक्ष्मी आहे, एटीएम ज्याला आपण म्हणू शकतो की एनी टाइम मनी. तुम्ही फक्त रिक्षावर जा, तुम्हाला जे काही गरज आहे, शंभर रुपये असतील, पाचशे रुपये असतील, थोडंसं कष्ट करा, ते पैसे तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. म्हणजे त्या याच्यामुळे कारणामुळे ते रिक्षा चालक आज सुद्धा ते रिक्षा चालवतात. मी आजचं त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण त्यांच्या सत्काराच्या वेळेला मी ते बोलणारच आहे सर्वांना. तर यासोबत अशा प्रकारे आपण संघटनेमार्फत वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. यामध्ये आता थोड्या वेळापूर्वी माझे सहकारी रिक्षा चालक सभासद अभिजित पुराणिक यांनी काही गोष्टी माझ्याबाबत बोलले की शफीक पटेल हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालणारे व्यक्तिमत्व आहे. असं काही नाहीये, फक्त माझ्यामध्ये ती एक ओढ आहे की नाही, मी आपल्या लोकांसाठी, आपल्या रिक्षा चालकांसाठी, आपल्या समाजासाठी किंवा आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे यांच्या हितासाठी एक चांगला कार्यक्रम किंवा चांगला उपक्रम आपण घेऊ शकतो का, सदैव हेच माझ्या मनामध्ये असतं. तर याच हिशोबाने जो वर बसलेला आहे, कोणी अल्लाह म्हणतं, कोणी भगवान म्हणतं, कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, शेवटी तो आपल्याला त्या कल्पना देत असतो आपल्या डोक्यामध्ये आणि त्या हिशोबाने आपण हा कार्यक्रम आखत असतो. या आपल्या रिक्षा ज्येष्ठ रिक्षा चालकांमध्ये काही अशा सुद्धा व्यक्ती आहेत, टिळेकरांना, नितीन सर आणि महबूबभाई, की कोरोना काळापासून किंवा त्याच्या अगोदरपासून आजपर्यंत ते म्हणजे पाठीमागे असतात, ते स्वतः कधी समोर येत नाही, परंतु सदैव काही ना काही काही ना काही काही ना काही मदत करत असतात. यांनी कित्येक रिक्षा चालकांना व नागरिकांना कोरोना काळामध्ये मोफत अन्न वाटप केलेलं आहे, मोफत रिक्षा राशन किटचं वाटप केलेलं आहे आणि विविध प्रकारे ते कंटिन्युअसली काही ना काही कोणत्या ना कोणत्या प्रकारची समाजसेवा करतच असतात. तर सुदैवाने काही दिवसांपूर्वी ऑफिसमध्ये आमची भेट झाली आणि बोलता बोलता त्या सर्व गोष्टी बाहेर निघाल्या आणि त्यांचं वय पण होतं साठपेक्षा जास्त आणि ते रिक्षा चालक आहेत, परवानाधारक आहेत. मी म्हटलं लगेच त्यांचं नाव लिहितो, तर त्यांनी मला बोलले मी कार्यक्रमाला अवश्य येईन, पण मला तुमच्याकडून सत्कार नकोय, पुरस्कार नकोय. म्हटलं का?
मी पाठीमागे असणारा माणूस आहे, मी पुढे येण्याची माझा मला काही गरज नाही. म्हटलं नाही, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही पुढे यावं आणि लोकांपर्यंत तुमचे जे काम आहे ते काम पोहोचावं, यासाठी त्यांना पण आवर्जून विनंती केली आणि आपल्या विनंतीला मान देऊन आज त्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित सुद्धा झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण हे कार्यक्रम कंटिन्युअसली घेत आहोत. मला वाटतं माझं भाषण थोडंसं कंटाळवाणं होतंय का, कारण काही लोक इथं झोपतायत. हाँ रफीउद्दीन चाचा, बोर कर रहे हो क्या मैं? नहीं ना, या नींद नहीं हुई? <laughs> खैर, अ, तर मला असं बोलायचं की आपण ह्या कार्यक्रमाला तर काही वेळातच सुरुवात सुद्धा करूया आणि त्याच्या.